नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Amar Classesमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, या माझ्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर सर्वात अगोदर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा, म्हणजे येणारे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हाला अगोदर नोटिफिकेशन येईल. विद्यार्थी मित्रांनो बघा, बृहमुंबई महापालिका भरती दोन हजार पंचवीस निघालेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये एकूण एकशे पंधरा जागा असणार आहेत. बघा, एकशे पंधरा जागा असणार आहेत आणि या एकशे पंधरा जागा या विविध पदासाठी आपल्याला अर्ज मागवलेले आहेत. या विविध पदापैकी जे पद क्रमांक पाच आहे, बघा आपण जाणार आहोत मुख्य मुद्द्यावर, जे पद क्रमांक पाच असणार आहे यामध्ये आपल्याला N C D corners P W D याच्यासाठी एकूण सव्वीस जागा आहेत आणि या सव्वीस जागासाठी अप्लिकेशन मागलेलं असून यामध्ये विद्यार्थी मित्रांनो शिक्षण हे दहावी मागितलेलं आहे. म्हणजे जे विद्यार्थी जे विद्यार्थी दहावी उत्तीर्ण आहेत आणि ज्यांचं M S C I T झालेलं आहे असे विद्यार्थी त्या सव्वीस जागासाठी अप्लिकेशन करू शकतात. मग विद्यार्थी मित्रांनो, हे अप्लिकेशन करण्यासाठी आपण जे वयाचे पंचेचाळीस वर्षापर्यंत, म्हणजे वयाचे पंचेचाळीस वर्षापर्यंत, अठरा वर्षापासून तर पंचेचाळीस वर्षापर्यंत जे जे व्यक्ती आहेत ते सर्व सर्व व्यक्ती या पदासाठी फॉर्म अप्लाय करू शकतात. नंतर याच्यासाठी आपल्याला नोकरीचं ठिकाण कुठं असणार आहे, तर ते नोकरीचं ठिकाण हे मुंबई या ठिकाणी असणार आहे. म्हणजे जे बृ बृहमुंबई आहे महानगरपालिका त्या ठिकाणी आपल्याला नोकरी असणार आहे. नंतर हा फॉर्म भरासाठी जो चालन आहे हे चालन म्हणून कुठल्याही प्रकारची फी नाही आहे. नंतर फॉर्म भरण्याची जी शेवटची तारीख आहे, म्हणजे ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख हे एकोणीस मे दोन हजार पंचवीस असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्या ज्या विद्यार्थ्यांना हा फॉर्म अप्लाय करायचा आहे या फॉर्म अप्लाय करण्यासाठी तुम्ही अठ्ठ्याहत्तर सत्याऐंशी पन्नास ब्याऐंशी सत्तर या मोबाईल क्रमांकावर फोन करा किंवा मेसेज करा. विद्यार्थी मित्रांनो, तुमचे सर्व फॉर्म या Amar Classesच्या माध्यमातून भरून दिले जातील. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.